म्हणून Rane साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत ते लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे.
नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. manoj jarange patil यांचं मराठा आरक्षण हे एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचलं असताना आता manoj jarange patil यांनी जी भूमिका घेतली की मराठ्यांचं आरक्षणासाठी आता ज्या विधानसभेच्या निवडणुका होतील यामध्ये मराठ्यांनी पाळायचं की लढायचं अशी त्यांची भूमिका जाहीर होताच त्यांच्यावर राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या टीका टिप्पणी सुरू झाल्या असल्या तरी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशातच manoj jarange patil यांनी माध्यमांशी बोलताना असं म्हटलं होतं की दरेकर आणि राणे यांना फडणवीसांनी सोडलेलं आहे टीका करण्यासाठी. आता त्यांनी असं म्हटल्यानंतर आज nitesh Rane यांनी माध्यमांशी बोलताना ज्या पद्धतीने manoj jarange patil यांना टार्गेट करून त्यांच्यावर टीका केली गेली आहे ती फार जहिरी टीका असल्याचं आपल्याला दिसत आहे. आणि manoj jarange patil यांचं मराठा आरक्षणाचा हा पूर्ण जो प्रवास आहे या मराठा आरक्षणासाठी त्यांनी जी बांधणी केलेली आहे त्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन पूर्णत्वास नेण्यासाठी manoj jarange patil प्रयत्न करत असले तरी राजकीय भूमिकेच्या माध्यमातून त्यांच्यावर वेगवेगळ्या पक्षाकडून, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांकडून वेगवेगळ्या टीका होत असल्या तरी आजच्या या nitesh Rane यांच्या टीकेला manoj jarange patil आता नेमकं काय उत्तर देतात हे सुद्धा बघण्यासारखं आहे.
manoj jarangeंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. manoj jarangeंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. ईडब्ल्यू एसच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते. म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा manoj jarange patil हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय. त्याबद्दल थोडा आम्हा लोकांना सांगा तुमची बाजू काय आहे. तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे Rane saheb, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना manoj jarange patil, तेव्हा Rane साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. तेव्हा आमच्यासारख्या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत. मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे. म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा.
म्हणून Rane साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत ते लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे. कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.